छगन भुजबळांची इच्छा कधीच पूर्ण होऊ देणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य आता Manoj Jarange Patil यांनी केलेलं आहे आणि या माध्यमातून Manoj Jarange Patil यांनी भुजबळांवरती पुन्हा एकदा निशाणा साधलेला आहे. भुजबळांनी आता सल्ले देऊ नयेत असं देखील Jarange Patil म्हणाले आहेत.
तुला काय रस्त्यावर लढ नाही तर डांबरेवर झोप, आम्हाला काय करायचं, कुठं पड तू. आमचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या नोंदी सापडल्यात, आम्ही ओबीसीत आरक्षण घेणार आणि ते आम्हाला मिळणार आहे. ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या वाटतंय मराठ्यांच्या जर शासकीय नोंदी सापडल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, आपल्या नेत्यानं गप्प बसावं. कारण ओबीसी बांधव तेवढा हुशार आहे, ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो राजकीय फायद्यासाठी काय पण बोलतो, परंतु त्याच्या म्हणण्यानं आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही. लोकशाही तुला काय करायचं कर, लोकशाही आम्हाला काय करायचं ते आम्ही करू. ओबीसी आरक्षणातच मराठे जाणार बघ म्हणत होतो.